मेरा नाम अमृता नाइक, मेरा एज थर्टी सेवन, शादी के लिए हमारे सिक्स इयर्स हो गए. Progenesis का इंफॉर्मेशन मुझे गूगल से पता चला. मेरा इससे पहले एक ivf एक आईयूआई फेल हुआ था. यहाँ पर आने के बाद एक पॉजिटिविटी ये थी कि डॉक्टर से बात करें, ऐसा लगा कि हाँ इस बार पॉजिटिव चीजें हो जाएंगी. ट्रीटमेंट लेते लेते सिक्स मंथ्स हो गए, लेकिन आज सिक्स मंथ्स बाद मेरा beta H C G test positive हुआ. तो सिर्फ इतना कहूंगी कि पेशेंस और डॉक्टर पे ट्रस्ट, ये दो चीजें रखने से रिजल्ट पॉजिटिव आएगा. Thank you.
Hello, माझं नाव नितेश नाईक. अ, लग्नाला आमचे सहा वर्ष झाले. अ, जसं अमृताने सांगितलं, अ, इ- इथे येण्यापूर्वी आम्ही अ, अ, दुसऱ्या ठिकाणी पहिले I U I आणि ivf आमचं झालं होतं, पण ते फेल्युअर झाल्यामुळे एवढ्या पॅसेजमध्ये एक बोलतात ना आपली निगेटिव्हिटी आपल्यामध्ये तशी बदल होती. इकडे आम्हाला कळलं जेव्हा Progenesis बद्दल, तेव्हा आम्हाला प- पहिल्यांदा एक शंकाच होती का इकडे पण आपल्याला काय पॉसिबिलिटी असेल तिथेही निगेटिव्ह जाण्याची, काय करणार. तिथे जसं त्या अमृताने सांगितलं, आम्हाला सहा महिन्याचा पिरियड गेला या गोष्टीमध्ये. तर त्या पिरियडमध्ये भरपूर सारे मेडिकेशन्स होते, पथ्य पाळायचे होते वगैरे, वेट लॉस वगैरे बोला तुम्ही, या गोष्टी डॉक्टरांनी आम्हाला सजेस्ट केल्या. त्या गोष्टीवरती आम्ही वर्किंग केलं. पण इव्हन आम्हालाही असा प्रश्न पडतो का एवढा स्पॅन का लागतो, पण डॉक्टरांनी कधीच अशी घाई केली असं कधीच नाही. त्यांनी पूर्णपणे सगळ्या टेस्ट वगैरे पडताळून बघितल्या, तिथे पॉझिटिव्हिटी असेल तरच त्यांनी गो अहेड केलं. पहिले त्यांनी बघितलं दोन तीन महिन्यानंतर का काय कंडिशन आहे, इथे थोडा वेळ लागेल. त्यांनी स्वतः सांगितलं का घाई करण्यामध्ये अर्थ नाही, पूर्णपणे आपण त्या गोष्टीसाठी सुदृढपणे आपण रेडी असलं पाहिजे. आणि या गोष्टीला आज आम्ही स्वतः जेव्हा अं, ऐकतो, आज आमची टेस्ट झाल्यानंतर का पॉझिटिव्ह आलंय, तर आम्हाला या सरप्रायझिंग आहे अं, गोष्ट का बाबा आम्ही जी गोष्ट मागत होतो, आज देवाकडे आपण मागणं असतं का सगळे काय आपल्याकडे, पण आपल्याला हीच गोष्ट का नसते, तर आज ती गोष्ट भेटली म्हणून अं, सर्वप्रथम सर्व स्टाफला, डॉक्टर्सला, प्रोजेक्ट टीमला माझा धन्यवाद असेल. आणि सर्वांना एवढंच एवढंच सांगणं असेल का इथे आलाय तुम्ही एक करेक्ट ठिकाणी पोहोचला तुम्ही, थोडा वेळ द्या प्रत्येकाला त्या गोष्टीला, थोडा अवधी लागतो. असं नाही का आलो आपण आणि एका दोन महिन्यामध्येच घडली गोष्ट. डॉक्टरांनी काही सत्य सांगितलेलं आहे, मेडिकेशनचे जे प्रोसेस सांगितले, काही वेळेवर वेळेवरती घ्यायचे असते, एक एक दोन दोन तासाच्या इंटरव्हलवरती घ्यायचं असतं, काहीतरी कारण असेल त्या गोष्टीला. आणि डॉक्टर कधीच घाई करणार नाही इकडे गोष्टीला तुम्हाला. ते स्वतःहून सांगतील का एखादी गोष्ट जर नसेल सध्या रेडी नाही आहे, थोडा एखाद महिना दोन महिने त्याला ऍडिशनल जातील, पण विश्वास ठेवा तुम्ही आलाय त्या ठिकाणी पूर्णतः एक करेक्ट ठिकाणी आलात, थोडा वेळ द्या, अवधी द्या, तुम्ही ज्या निकालासाठी आलात तो तुम्हालाही मिळेल. आज आम्ही तुमच्या ठिकाणी होतो काही दिवसापूर्वी, तुम्ही आमच्या ठिकाणी असणार पुढे, आणि सगळ्यांना बेस्ट विशेस असेल माझ्याकडे. Thank you very much.